Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोलीस आयुक्ताच्या आदेशानुसार ठिकठिकाणी नाकाबंदी सुरू करण्यात आली असून सोनसाखळी चोरीची घटना वाढतच आहे. सिडकोत महिलेच्या गळ्यातील दीड लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र भामट्यांनी ओरबाडून नेले. सिडकोतील पाटील नगर भागात रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सुमारे दीड लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र भामट्यांनी ओरबाडून नेल्याची घटना घडली. पाठीमागून पळत येऊन भामट्याने हे कृत्य केले असून तो दुचाकीस्वार साथीदारासमवेत पसार झाला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात जबर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उंटवाडीतील निलिमा दिलीप शिरोडे, राहणार जगतापनगर, यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. शिरोडे या सोमवारी रात्री परिसरातील पाटील नगर भागात गेल्या होत्या. सिद्धेश्वर गिरणीजवळील श्री हाईट्स अपार्टमेंट समोरून त्या पायी जात असताना पाठीमागून पळत आलेल्या तरुणाने त्यांच्या गळ्यातील सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून ॲक्टिवा दुचाकीसमवेत पोबारा केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे करीत आहे. प्रतिनिधी समाधान शिंदे यांच्या रिपोर्टनुसार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.